करायची ढोबळी मिरचीची भाजी. तर इथं घेतलं टमॅटो, कांदा, कोथिंबीर, ढोबळी मिरची, शेंगदाण्याचं कूट आणि आलं लसणाची पेस्ट. तर चला 2 पळी तेल वतून घेऊ. असं छान गरम झालं पाहिजे. ह्याच्यात टाकू आलं लसणाची पेस्ट. छान असं लाल झालं हे. टाकू कांदा टमॅटो. छान असं फ्राय करून घ्यायचं कांदा, टमॅटो, आलं लसूण, घरचा मसाला, हळद, मीठ.
कोणी मारलं होतं? पडली अगं त्या
सगळी ढोबळी मिरची टाकून घेतली आहे.
नाही तिची उशी.
हे बघा, अशा प्रकारे भाजी छान अशी दिसली पण पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे कोथिंबीर टाकून घेऊ. शिंपडायचं ह्याच्यामध्ये, जेणेकरून वाफेवर ढोबळी मिरचीची सुकी भाजी शिजली पाहिजे. आपण वाफेवर शिजवून घेऊ. झालंय ताट तयार, भाजी रेडी आहे, गरम गरम चपाती पण. आणि आता त्रिशाच्या बाप्पा खातात ते.
आता दिव्याने मस्त भाजी बनवून दिली. आता एक खातो आणि बिग बॉस 90 बघता बघता.